नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे रात्रभर हा दिवा तेवत ठेवायचा आणि ती जबाबदारी पार्वती आजीने रमावर सोपवलेली असते. त्याचप्रमाणे रमा ही दिव्यामध्ये तेल ओतते आणि देवाला नमस्कार करून ती त्या दिव्याला रात्रभर तेवत ठेवण्यासाठी जागी राहण्याचे ठरवते आणि सोफ्यावर बसते. तेवढ्यात तेथे अक्षय येतो. अक्षय म्हणतो की अगं चला आता झोपण्यासाठी, अशी येथेच बसून राहणार का? तेव्हा रमा म्हणते की नाही, आई आजीने सांगितले ना रात्रभर दिवा असा तेवत ठेवायचा, म्हणून मी येथेच बसून राहणार. अक्षय म्हणतो की अगं रमा, रात्रभर जागायची त्यासाठी काय गरज, तू दिव्यामध्ये तेल ओतले मग जागरण करून स्वतःला कशाला त्रास करून घेते? तेव्हा रमा म्हणते की अहो त्रास कसला त्यामध्ये, आणि एक दिवस जागल्याने काय प्र फरक पडणार, त्रास वगैरे काही होणार नाही आणि मी जागले म्हणून तुम्ही जागू नका, तुम्हाला मात्र त्रास होईल, तुम्ही जाऊन निवांत झोपा. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं रमा, तू नवऱ्याची काळजी करू शकते, मग मी माझ्या बायकोची काळजी का करू शकत नाही? रमाला हसू येते. तर अक्षय पुन्हा म्हणतो की आपण एक काम करू, त्या दिव्यावर कवर घालून ठेवूयात, म्हणजे दिवा विझणार नाही. ही आयडिया तर चांगली आहे. तर रमा म्हणते की आयडिया मात्र चांगली आहे, जर कोणी मुद्दाम येऊन दिवा विझवला तर. तेव्हा अक्षयच्या लक्षात येते आणि आपल्या घरात ते शक्य आहे असे तो म्हणतो. तेवढ्यात रमाच्या मोबाईलवर मंगला मावशीचा कॉल येतो. मंगला मावशी ही रमाला म्हणते की अगं कावेरीची तब्येत ही बिघडलेली आहे, तिला सारख्या उलट्या होतात आणि ती हॉस्पिटलला सुद्धा येत नाही. तेव्हा रमा लगेच म्हणते की तू काळजी करू नको मावशी, मी लगेच येते. आणि रमा फोन ठेवून जायला निघते. तर अक्षय म्हणतो की अगं काय झाले आणि तू एकटी कुठे निघालीस, तू थांब, मी सुद्धा तुझ्याबरोबर येतो. तेव्हा रमा म्हणते की नाही, तुम्ही येथे थांबा, तुम्ही येण्याची गरज नाही, दिव्याकडे लक्ष द्या तोपर्यंत मी जाऊन येते. तेव्हा अक्षय म्हणतो की थांब, मी दिवा कवर करून ठेवतो. म्हणून अक्षय एक काचेचे कवर त्या दिव्यावर ठेवतो आणि मी गाडीची चावी घेऊन येतो. लगेच तो चावी घेऊन येतो. तेवढ्यात ते दोघे जायला निघतात. तर आनंद बाहेर येतो. आनंद म्हणतो की काय रे, तुम्ही कुठे निघालात? तर अक्षय म्हणतो की हिच्या आईची तब्येत अचानक बिघडली, आम्हाला तिला घेऊन हॉस्पिटलला जावे लागेल. तर आनंद म्हणतो की मग तू गाडीची चावी घेतली, गाडी घेऊन जा. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे. तेव्हा ते दोघे घाईने निघून जातात. तर आनंदचे लक्ष दिव्याकडे जाते आणि त्याच्या लक्षात येते की गुरुजींनी सांगितले आहे की दिवा हा रात्रभर तेवत ठेवायचा, म्हणून आनंद लगेच पुस्तक घेतो आणि तेथे पुस्तक वाचत तो बसलेला असतो. अक्षय बाहेर येतो आणि गेट उघडतो. रमाला म्हणतो की काळजी करू नकोस आणि रमाला गाडीमध्ये बसवतो. तेव्हा ते दोघे गाडी सुरू करून जायला निघणार. तेवढ्यात शशिकांत हा खूप दारू पिलेला असतो आणि समोरून तो गाणे गुणगुणत येत असतो. त्याच्या पूर्णपणे नशेमुळे तोल जात असतो. तेव्हा अक्षय हे बघतो आणि रमासुद्धा बघून घाबरते. तर अक्षय म्हणतो की खरंच या माणसाने स्वतःची काय अवस्था करून घेतले, बाप आहे माझा, कधी कधी असे वाटते की हात द्यावा परंतु कधीकधी हे सुद्धा लक्षात येते की बाप नाही तर हा साप आहे, कधीही तो डसेन कळणार सुद्धा नाही. तेव्हा रमा अक्षयच्या हातावर हात ठेवून त्याला समजावते आणि ते दोघे निघून जातात. तर इकडे रेवा ही रूममध्ये येते आणि आनंद तेथे पुस्तक वाचत बसलेला असतो. आनंदला विचारते की आनंददादा काय करतात? तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ, रोमियो आणि जुलियोचं पुस्तक वाचतो. रेवा म्हणते की आनंददादा, जान्हवी तुमची वाट बघत असेल रूममध्ये. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ, आमच्या लग्नाला दहा वर्ष झाले, त्यामुळे आम्ही एकमेकांची वाट बघत नाही, एकमेकांना समजून घेतो आणि तेवढे म्युच्युअल अंडरस्टँडिंग आमच्यामध्ये आहेच. आणि जानूला जर वाटले तर ती केव्हाही येथे येऊ शकते. तेव्हा रेवा विचारते की पण तुम्हाला झोप तर आली असेल. तर आनंद म्हणतो की तुला नाही आली का? रेवा म्हणते की हो आली ना. तर आनंद म्हणतो की मग जाऊन झोप, कशाला पंचायती करते. तेव्हा रेवा मुद्दाम जांभळ्या देण्याचे नाटक करते आणि हो असे बोलते. तर आनंद तिच्याकडेच पाहत असतो. र रेवा मनात विचार करते, रमा आणि अक्षय तर गेले, परंतु आनंद दादाला येथे चौकीदार म्हणून बसवले. आनंद म्हणतो की काय प्रसाद खायचा का? तर रेवा म्हणते की नाही. तर आनंद म्हणतो की मग जा झोपण्यासाठी. आणि नाईलाजाने रेवाला आतमध्ये निघून जावे लागते. आणि तेवढ्यात शशिकांत हा दारू पिऊन तोल सावरत तेथे येतो. तर लगेच आनंद म्हणतो की ओ शशिकांत मुकादम चप्पल. तर शशिकांत सोफ्यावर बसतो आणि पूजा कुणासाठी घातली असे त्या दारूच्या नशेत विचारतो. तर आनंद म्हणतो की कसे आहे शशिकांत मुकादम, आपल्या घरावर अनेक असे संकट येतात, ती संकटे दूर होण्यासाठी ही पूजा घातली. आणि तसेही आपल्या घरात दोनच संकट आहे, एक ती रेवा आणि दुसरे तुम्ही. म्हणून आम्हाला बघायचे की ही पूजा घातल्यानंतर तुमच्यावर थोडासा तरी परिणाम होतो की नाही. मला सुद्धा बघायचे की तुम्ही ही पूजा घातल्यानंतर गायब वगैरे होता की नाही. तेव्हा शशिकांत नशेमध्ये म्हणतो की मी तुमची सर्वांची वाट लावून टाकेल, तुम्ही त्या रमादेवीची पूजा घातली बापाची वाट लावण्यासाठी, पग तुम्ही सर्वांची कशी वाट लावतो ते. तेव्हा आनंद उठतो आणि दिव्यामध्ये तेल ओतत असतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की इतकं का स्वतःचे करिअर त्या दिव्यासाठी खर्च करतो. तेव्हा आनंद म्हणतो की शांत बसा, घरातील सर्वजण झोपलेत आणि त्या गुरुजींनी सांगितले की रात्रभर दिवा हा तेवत ठेवायचा, म्हणून मी त्यामध्ये तेल टाकतोय. आणि हात जोडून म्हणतो की प्लीज तुम्ही जरा शांत बसा. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय हे कावेरीच्या घरी आलेले असतात. तर पंकज काका सांगत असतात की कावेरीताईंनी त्यांची स्वतःची काळजी घेतली नाही, आम्ही त्यांना डॉक्टरांकडे नेले होते आणि त्यांनी काळजी न घेतल्यामुळे त्यांना असा त्रास होतो असे डॉक्टरांनी सांगितले. तेव्हा पंकज काका ती रिपोर्टची फाईल अक्षयला दाखवतो. तर अक्षय ती फाईल चेक करून सांगतो की यांना आता सध्या चांगले फूड आणि हेल्दी खाण्याची गरज आहे आणि जास्त आराम, चांगली ट्रीटमेंट तर आपण त्यांना देतोच, त्यांची होमिओथेरपीची जी ट्रीटमेंट चालू आहे त्यामुळे त्यांना हा त्रास होतो. तेव्हा रमा रडतच विचारते की परंतु आईचा हा सर्व तास त्रास थांबेल ना?
अक्षय म्हणतो की हो, कॅन्सर आता वाढलेला नाही, त्याआधीच अशक्त होत्या आणि त्यात त्यांनी स्वतःची काळजीसुद्धा घेतलेली नाही, मग कशा त्या बऱ्या होतील. तेव्हा रमा रडतच म्हणते की हे सर्व माझ्यामुळे होते, आपल्यामध्ये मध्ये जे काही झाले तर मी आईला साधा एक फोन करून विचारले सुद्धा नाही. त्यावर इकडे शशिकांत हा आनंदला म्हणत असतो की मला अजून एक पेग काढून दे, सीमाला सुद्धा कळले पाहिजे की तिचा पतिदेव आला. तेव्हा आनंद म्हणत असतो की तुम्हाला तर ऑलरेडी अगोदरच जास्त झाली, त्यामुळे तुम्ही प्लीज जाऊन झोपा. त्यावर इकडे रमा ही मावशीला विचारत असते की आईने काही खाल्ले का, तर मंगला मावशी म्हणते की नाही अगं, खाल्ल्यानंतर तिला पचनच होत नाही, सर्व काही उलट्या वाते पडत असते. तेवढ्यात कावेरी ही शुद्धीवर येते आणि रमाला पाहून विचारते की रमे तू आलीस का, आणि तिला आनंदसुद्धा होतो. तेव्हा परत ती मंगला मावशीला म्हणते की मंगले, मी तुला म्हटले होते की रमाला याबद्दल सांगू नकोस. तेव्हा रमा म्हणते की आई सांगू नको म्हणजे? तेव्हा अक्षय सुद्धा म्हणतो की आई अहो का करता असे, का तुम्ही आम्हाला काही सांगून देत नाही, आणि तुम्ही जर अशाच वागलात तर उद्या तुमची मुलगी सुद्धा असेच करेल. तुम्ही मावशीला म्हटलात की रमाला कशाला सांगितले, मग रमाने उद्या जर तुम्हाला काही सांगितले नाही तर मग तुम्हाला कसे वाटेल. कावेरी म्हणते की रमा असे कसे करेल, कारण मी तिची आई आहे. अक्षय म्हणतो की जशी ती तुमची मुलगी आहे तसा मी सुद्धा तुमचा मुलगा आहे, त्यामुळे इथून पुढे काही लपवायचे नाही, नाहीतर मी तुमच्यावर खूप ओरडेल. प्रत्येक गोष्टीबद्दल आम्हाला सांगत जा. आणि हेच प्रत्येक आईवडिलांचे होत असते की आईवडिलांना वाटत असते की कशाला मुलाच्या ओझे बनायचे, म्हणून यामध्ये सर्व वेळ निघून जातो आणि ही अशी अवस्था होती. कावेरी म्हणते अहो तुम्ही असे का करता, कारण तुम्ही या घरचे जावई आहेत, तुमच्याकडून हे असे काही करून घेणे म्हणजे पाप लागेल आम्हाला. तेव्हा अक्षय उठतो आणि का ओ आई, काही झाले तरी प्रत्येक वेळेस सुनेनेच धावायचे, मग जावई काही करू शकत नाही का? सून जशी मुलगी असते तसा जावई मुलगा असू शकत नाही का? तेव्हा कावेरी म्हणते की कधी कधी मला असे वाटते की रमा तुझ्यापेक्षा अक्षय रावच माझ्या पोटाला आले, कारण ते माझी खूप काळजी करत असतात. तर अक्षय खुश होतो, पंकज काकासुद्धा. अक्षय म्हणतो की मग आता यापुढे माझ्यापासून काही लपवायचे नाही, प्लीज आम्हाला सांगत जा. तर कावेरी हो बोलते. त्यानंतर इकडे आनंद हा शशिकांत मुकदमला म्हणत असतो, शशिकांतचा हात धरून पुन्हा म्हणतो की बाबा मी तुमच्यासाठी तो पेग बनवतो पतियाला. तर शशिकांत म्हणतो की तुला जमतो? आनंद म्हणतो की हो. तुम्ही अजून आनंदला ओळखलेच नाही. शशिकांतला धरून तो म्हणत असतो की चला आतमध्ये आपण बनवूयात. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे माझा पाय चालत नाही. आनंद म्हणतो की व्यवस्थित उठा, नक्की तुम्हाला उठता येईल, तुम्ही माझे बाप आहात ना, मग उपकार करा आमच्यावर, असे बोलून आनंद धरून उठवतो आणि शशिकांतला तो आतमध्ये घेऊन जातो. तेवढ्यात रेवा ही गुपचूप ती संधी साधून खाली येते आणि त्या दिव्याजवळ येते आणि दिव्यावरची काच ती काढण्याचा प्रयत्न करत असते.
तेव्हा ती खूप गरम झालेली असते, म्हणून ती एक कागदाचा छोटासा तुकडा घेऊन ती बाजूला करत असते आणि इकडे तिकडे लक्षसुद्धा देते की कोणी आले की काय. रेवा ती काच बाजूला करते आणि तो दिवा फुंकर मानू मारून विझवायला लागते. तो सीमा येते. सीमा म्हणते की थांब रेवा. रेवा लगेच खूपच घाबरते. तर सीमा रागाने पुढे येते आणि काय रेवा, तुला हे सर्व करताना लाज लज्जा काहीच वाटत नाही का गं? रेवा म्हणते की आई मी हे. तर लगेच सीमा म्हणते की मला आईसुद्धा म्हणू नको. तुला काय वाटले की तू घरामध्ये हे सर्व काही करते आणि कुणाच्याच लक्षात येत नाही का? सर्वांना समजते की तू कशी वागते ते. घरातील काही माणसं जर सोडली तर अख्ख्या घराला माहिती आहे की तुझे काय चालू आहे ते. जेव्हापासून तू या घरामध्ये आली ना तेव्हापासून तू उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते, परंतु काही महिने तू या घरामध्ये राहिले तर त्या घराच्या मिठाला तरी जाग. आणि यांच्या पाठीमागे फिरते आई आजी आई आजी करत. तू त्या तुला पाठीशी घालत होत्या, परंतु आता नाही. त्यांनासुद्धा समजले की आता तू कशी आहे, त्या तुला पाठीशी घालू शकत नाही. मी तुझ्यापुढे हात जोडते की बाई आता तरी तू सुधार. तेव्हा रेवा लगेच हसण्याचा प्रयत्न करते आणि सुधारायची गरज मला नाही, तुम्हाला आहे की रमाला जे डोक्यावर तुम्ही बसून ठेवले, तिची लायकी नसताना तुम्ही मुकादमांची सून बनवली, त्याची तुम्हाला आठवण करून देण्याची गरज नाही, कारण हे सर्व तुमच्या वेंधळेपणामुळे झाले. अक्षयची बायको म्हणून ती स्वतःला मिरवते, परंतु हे सर्व तुम्हाला तुमच्यासारखी टिपिकल सून म्हणून या घरात आणायची होती, म्हणून तुम्ही हे सर्व केले. अक्षयचं तिच्यावर प्रेमसुद्धा नव्हते, तरीसुद्धा तुम्ही त्या दोघांचे लग्न लावून दिले. सीमाला इतका राग येतो की ती लगेच आपला हात रेवाला मारण्यासाठी वर उचलते आणि पुन्हा थांबते. आणि काय वागतेस काय रेवा तू, खरंच मला तुझी कीव येते ग. प्रेम म्हणजे काय असते हे तुला कधी कळलेच नाही. पैसा, दागदागिने, कपडे हे जर माणसांच्या तोंडावर फेकले तर तू त्यांना विकत घेऊ शकते असे तुला वाटते. तुझ्या बाबतीत कदाचित हे खरे सुद्धा असू शकेल. प्रेम पैशाने विकत घेता येत नाही आणि हे जे काही कुकर्म करते ना तू, तर त्याची फळे तुला लवकरच भोगावी लागणार. हा एका आईचा शाप आहे तुला. रेवाचा मात्र खूपच जळफळाट होतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सीमा ही रेवाला म्हणत असते की हा दिवा रात्रभर तेवत ठेवण्याची जबाबदारी तिची होती आणि हा दिवा कसा रात्रभर तेवत राहत नाही ती जबाबदारी आता माझी आणि मी सुद्धा बघतच राहते. त्यानंतर इकडे शशिकांत हा अभिला म्हणत असतो की रेवाच्या बाबतीत सुद्धा हे सर्व चुकीचे झाले की नाही. तेव्हा अभि म्हणत असतो की मला हेच कळत नाही की आपण यामधून बाहेर कसे पडायचे. तर लगेच शशिकांत म्हणतो की धमाका करायचा, तर अभिला धक्का बसतो. तेव्हा रमा आणि अक्षय इकडे झोपलेले असतात. तर खुशून रमा अक्षयला म्हणत असते की आपण तिकडे होतो तेव्हा किती आनंदात होतो. तेव्हा अक्षय म्हणतो की नवरा बायको जर एकत्र असले कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. तर रमा खुश होऊन अक्षयकडे बघू लागते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.